लहान ऊन चरकू राहिलं का भाऊ? उन्हाळ्यापेक्षा जास्त ऊन तपू राहिलं.
हो ना, आता 2-3 दिवस झाले पाणीच नाही, मग कसं होणार आहे ते? आता ऊन सरकू राहिलं आणि इकडे जमीन वापसा मारू राहिली, त्याच्या जीवाची लाई लाई होऊ राहिली.
हो ना, कुठे निघलं कुठे कसं. राजा पेराची घाईच नाही करायला पुरली म्हणा काही बी तुम्ही.
आता साऱ्या गावाचं पेरणं झालं, पेरायचं लागेलच की नाही? का साऱ्या गावाच्या मागं राहता मग लोकांच्या जमिनी डवऱ्याला आल्या आणि आपण का बिना पेरायचेच राहता? आता किती वाट पाहता पाण्याची? आता आपल्या भागात पाणी पडलंच होतं ना, म्हणून आपण पेरलं.
आता पाणी कुठे फक्त आपल्याच भागात होतं ना, तिकडे पहा ना Akola ला निरा उन्हाळ्याच तपू राहिला ना, आणि आजूबाजूला कुठेच पेरण्या नाहीत ना. लोक जमीन वखरू राहिले, वाया मारू राहिले. आणि आपल्या भागात तर कसं एकानं ट्रॅक्टर नेला की दुसरा म्हणते की त्याच्या आधी मला झालं पाहिजे, त्याच्या नंबराच्या आणि रात्यानं पेरतात लोक. अरे काय आली का का मुंगलाई लागली का?
अरे तसं नाही अण्णा, पण ते साधलं की साधूनच जाते. हा, आता ते डवऱ्यावर येते लोकांचं, मग किती दिवसाचा फरक पडते पाहा ना. आपला आणि त्याचा 15-15 20-20 दिवसाचा फरक पडते ना, पिकाचा एका एका दिवसानं फरक पडते. त्याच्यानं कोणाला असं वाटते साधते तर साधू द्यायला काचं. आता कोणाला का हातानं नुकसान करा वाटते?
हातानं नुकसान नाही तर काय तर असं याच्यात काहीच मन लागत नाही ना. हां, सुचते का आता सांग बरं काही? अर्धी भाकर शिल्लक धगाव तर कमी धकते, घरचे माणसं डोकसं खातात ते अलग.
पहा ना, मस्त निघून आला ना, मस्त निघून आला बरं हे.
अरे हो ना, पण पाण्याशिवाय काही खरं आहे का? पाणी अर्जंट पाहिजे ना. आणि कुठे कुठे अबक दुबक व्हायलाच आहे ना ते. आता ते ट्रॅक्टरच्या चाकाखालचं पाय ते तास निघेलच नाही ते, कुठे निघेल आहे कुठे निघेल नाही असंच दिसते. ट्रॅक्टरच्या पेरण्यावर ताबडतोब पाणी असलं साधते, नाही तर अबुक दुबुक होतेच ते.
तरी लय चांगलं साधलं अण्णा तुमचं. हां, पण त्या ट्रॅक्टरचं कसं आता थोडंफार होतेच ते. आता पाणी नाही त्याच्यानं हा घोर झाला, नाही तर सगळं असं जरूरत अशी लागते. पेरणं झाल्यावर एखादा ठोक पाहिजे फक्त.
अरे हो ना, ते का आपल्या हातचं आहे? पेरणं झाल्यावर एखादा ठोक पाहिजे तर. 22 21 22 तारखेपासून पाण्याची आट दिली, आजची 26 तारीख आहे, जण ऊन तर पुरायला काय करणार आहे ते अगाईत माणूस तर नाही धरत इतके उन्हात, उली उली कोंब कुठून टिकणार आहेत.
काय ना काय पाटील, वावरात चक्कर मारायला आले वाटते.
मग चला म्हटलं पाहू कसं काय निघलं काय नाही तर. आता अण्णाच काय मन लागे ना, आणि भलकीशी नादा लावत जा वावरात, असं झालं तर झालं. आता कसं आहे, पाणी आलं थोडं बहुत होणारच आहे, पण बाकी याच्यापेक्षा पद्धतशीर जमेल ना. आता एखादा ठोक पडलं की झालं काम.
वा वा, बाकीच्या पेक्षा लय पद्धतशीर साधेल आहे ते, काय टेन्शन घेऊ नका तुम्ही.
बाबू मारुते तुले काय आहे साधीला म्हणतं चालला मोठा.
घ्या अहो ना, बाकीच्या याच्यापेक्षा बैकेल आहे ना. आता काय सांगून फायदा आहे तुम्हाला? चला ना तिकडे जरा खालतं पहा ना जमीन कशी दिसते. कोणा 4 तास निघायला आहेत तर 2 तास जायला आहेत. तुमचं तरी पद्धतशीर आहे, फक्त ट्रॅक्टर खालच्या जागाच जरासा तास आबक दुबक व्हायला आहे, तेवढं फार तर होणारच आहे.
बाबू वर्षभराची खेप आहे नाही. हां, तुले काय आहे?
आता वर्षभराची खेप आहे हे, निसर्ग आपल्या हातचा आहे का? मग काय लागलं असतं, मग तर लोकांनी जागीच बटन दाबलं असतं.
मारत्या तलावावर कसं काय साधलं, बरं निघलं का?
बरं आहे बा, कुठे दिसते कुठे दिसत नाही. राजा पाणी नाही पाटील तर सारा बैकला ना काम, सारा आबक दुबक व्हायला ना, काही मन नाही लागत वावरात. याच्यापेक्षा घरीच बसायला पुरते, काही वावराने हिंडू नका. चला बा घरी, अर्धी भाकर तरी शिल्लक धकते.
तुम्ही पोट्टे म्हणजे कायची घाई करता, निरा भलकशी घाईच तुम्हाला. फिरलं आणि बसले आता. आता झाली तुमची थंडी.
पहा ना, एक तास तरी सारखं दिसते का? आणि काय वावरात या वाटणार आहे? कायचं मन लागते वावरात. चला लवकर घरी.
नाही रे का, बरं आहे ना हे. हे त्याच्या मागले पेर आहे ना 2-3 दिवसानं. हे तशी लागेल आहे, पण आता सध्याची कसं आहे, लहान लहान असल्यानं हे काही सारखं दिसून नाही राहिलं. एक उद्या परवा दिसते सर, तशी लागेल दिसते. हे हे निघेल एक परी, फक्त पाणी पाहिजे याच्यावर आता.
हो ना, ते तर साराले समजते पाणी पाहिजे. हा पोडीन तास कानी पण.
आता ते का आपल्या हातचं आहे का अण्णा? हा पेरणं हे ते जे आपल्या हातचं आहे ते आपण करतो. ते पाणी पाडणं का आपल्या हाती आहे? एवढा मोठा पंजाब डक फेल जाते राजा.
कसं आहे मारत्या, ते वारे बदलले की वातावरण बदलत राहते. त्याला कोणताही हवामान अभ्यासक असो का कोणी असो, निसर्गापुढे कोणाच काही चालते का रे बा? आता किती सांगितलं आणि काही झालं तर जा पाणी पडीन ताच खरं. आता वेळेवर जर वारे बदलले तर ते का कोणाच्या हातचं आहे?
हो ना बापा, फालतू घाई केली. घरचं बी दारी आणून टाकलं आणि झालं आता. पायात बसा वर.
अण्णा काय टेन्शन नका घेऊ, 4-5 दिवस तुमच्या पिकाला काहीच होत नाही, सुवाऱ्यावरच वाढते ते. आणि पाणी जाते कुठे, येईनच.
आता का तुमच्या एकट्याच आहे, साऱ्या गावाचीच ते बोंब आहे. बुराट घनघन करते राजा हे. हिच्याजवळ राहिलं तर आपलं डोकं मॅड व्हायचं होय. चला लवकर घरी. पाटील पाटील मी काय म्हणतो, चला बरं घरी तुम्ही. लय ऊन चरकू राहिला राजा, पुरा घाम येऊ राहिला माणसाला, इकडे जीवाची लाई लाई होऊ राहिली. चला बाबा.
आता पाणी नसलं की ढिगाळ येतात, ढिगाळ असलं की जरा असं छाव पडते, आणि ढिगाळ हटलं की ऊन सरकते, असं होणारच आहे आता. जमीनची गरमी काही दबली नाही अजून, त्याच्यानं सगळे गरमाट मारू राहिलं.
तात्या, लहान गरमी होऊ राहिली का?
हो ना, ऊनच तसं रणरण तपूर राहिलं, उन्हापेक्षा जास्त तपूर राहिलं. आणि काय खतखत नाही करणार.
तात्या, आपल्या गावातली पेरणी तर आटपली वाटते.
हो ना, आता पेरण्याचं काय पहिल्यासारखं राहिलं का? 2 दिवसात सारे ट्रॅक्टर जमीन पेरणं होते. आता जोड्या कोणाजवळ आहे आणि टाईम कोणाजवळ आहे?
रात्री रातभर ट्रॅक्टर सुरू होते. खलास झाले आपल्या गावातले आता. काल जेवढं पेरणं होतं ते पुरंच खलास झालं. एकाहून एक रातभर लोक जागी होते. तो म्हणे माया थैल्या टाका, तो म्हणे माया थैल्या टाका.
काहून दिवस निघत नव्हता वाटते ते.
अण्णा मी म्हणतो ना, लोकांना टाईम नाही. मीरा काय सांगा तुम्हाला, एक से एक चढ करतात राजा. आता एकाहून एक पेरलं आणि आता बसली इचकून. आता मारे वावराने हिंडतात आणि काही पाणी येते, काही पाणी येते, निरा गोष्टी करतात. दम कोणालाच नाही, पेरायची घाई आणि ते पेरलं नाही तर पाण्याची घाई.
हे पाय आले वाटे वावर हिंडून.
अरे गेलतो जरा वावराला, कसं निघलं कसं नाही पाहिले. अण्णासोबत गेलो होतो, त्याचं मन नाही लागू राहिलं. सकाळपासून दोन चार खेप नांदा लावला त्याने. आता 2-3 दिवस झाले, बरे दिसत असतील ना तसं? हो, बरं आहे, बरं आहे.
कायचं बरं, कुठे दिसते आणि कुठे दिसत नाही. चका खालचं तर तसंच दिसून नाही राहिलं.
काय रे काय निरा कुरकुरच करतात. अरे बा, बाकीच्यापेक्षा बरं आहे ना, बरं आहे ना तुमचं, तरी निरा लढताच. अरे बा, पेरलंच काय रे मग? अरे अण्णा तर सगळं चांगलं निघालं आहे, फालतू लढतात ते. आता आमचं तेवढे नाही.
बाबू मारते तुला काय, अण्णाच्या घरी तेवढंच वावर आहे, त्याच्यावरच आहे त्याचा सगळा खेळ.
आमच्या घरी म्हणजे 17 नेतन जमीन आहे बाबू, सगळ्याच्याच घरी तेवढीच जमीन आहे. मग आता काय करतं सांग ना, पेरल्यावर आता काय आहे? तर आता एक नाही आवरत. एक थैली टाकून येऊ द्या म्हटलं तर तो म्हणते नाही, पहिले माहीच टाका, ते मग होईल.
बरं जाऊ द्या, आता पेरलं ना आणि निघलं बी, आता पाणी येईनच. आता पाणी पाण्याचं काम करीन, आपण आपलं काम केलं. आता निसर्गाच्या हाती आहे सारं ते.
हो, पण मी म्हणतो इथली घाई का आले करा लागते. मी पहिले सांगून आले, घरचंही पेरू नको बाबू आणि लोकांचंही पेरू नको. पण ऐकीन कोण?
कसं आहे ना, आता कोणाला घाई होते, कोणाला वाटते की लेकाचं पेरलं तर बरंच आहे, याचं निघते त्याचं निघते त्याचं साधते. आणि मागूनही पेरलं तरी जर पैसा ना दळी दिली तर मग अटकतेच माणूस.
आता गेला तुमचा काळ, महिना महिना पेरणं चालत ता.
आमच्या टायमाचे काय विचारतो तू? आमच्या टायमाला महिना महिना पेरणी चालत. गळी माणसं जोड्या निरा तापाच असत जाय. पेरणी म्हणजे सगळं निरा हेच असत जाय. सकाळून भाकऱ्या थापा लागत किती मोठ्या पेरण्यावर निघत जात. आणि अशी पेरण्याची काय घाई अशी का पाणी पडल्याबरोबर पेरणं? पहिले पाणी पडलं की लोक जांभूळ वाया काढत जात, मग वायाच चालत 15-15 दिवस आणि मग पेरणी चालत.
अण्णा, मी सांगितलं ना तुम्हाला, आता आता कोणालाच टाईम नाही राहिला. आता सारं घंटो का मिनटो में झालं. आता लोक राहतात शहरात, तिकून येतात, त्याला वाटते एका दिवसात सारं पेरणं पाणी अटकून आपल्याला जाणं झालं पाहिजे, असं आहे काही. मग आता असं असल्यावर काही ना काही अबक दुबक तर होणारच आहे. पहिली पेरणी, आता का पाणी नाही आलं तर निसर्ग कोणाच्या हातचा आहे?
निसर्ग आजचा नाही, पण जुळीवरलं पेरणं ते फेलच ना जाय. 4-5 दिवस मागं पुढे पाणी झाला तरी जुळीवरचं पेरणं फेल नाही जात. हे ट्रॅक्टरचं काय खरं आहे? हां, हे बरोबर आहे अण्णा तुमचं. जोडीवरलं पेरणं ऐकत नाही. पण आता काय आहे, कोणाच जोडजोड्या राहिल्या नाहीत. आणि हे ट्रॅक्टरवाली ट्रॅक्टर पेरणी अशी करतात. आता पेरणी होय का वाई होय, निरा त्याला वाटते याचं झालं की त्याचं टाकायला जाऊ दे आणि त्याचं झालं की त्याचं टाकणं झालं पाहिजे. त्याला त्याच्या कमाईचंच पडते. आणि इकडे शेतकऱ्याचं काही हो, त्या आळासाचे तास निघतात का आता पाणी नाही आलं तर?
अरे लेका अण्णा, किती कुरकुर करसान बाबा, पेरलंच काय रे बापा.